प्राध्यापक भगवान सिंग यांना लोकमत ग्लोबल अवॉर्ड पुरस्कार मिळाल्याबद्दल धावडा ग्राम संसद कार्यालयात करण्यात आला सत्कार. जालना जिल्ह्यातील गोरगरीब शेतकरी, कामगार, कष्टकरी जनतेला व त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे प्राध्यापक सिनेट सदस्य भगवान सिंग डोभाल यांना नुकतंच हाँगकाँग येथे लोकमत समूहाचा लोकमत ग्लोबल अवॉर्ड मिळाला आहे. त्याबद्दल त्यांच्या चाहत्या वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि भोकरदन तालुक्यातील धावडा ग्राम संसद कार्यालयात त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपसरपंच इक्बाल खान पठाण, सरपंच पुत्र विलास महाराज बोराड, माजी सभापती डॉक्टर प्रमोद कुलकर्णी, खालेद सेठ, माजी सरपंच बेलप्पा पिसोडे, गोकुळसिंग राजपूत, सुरेश देशमुख, दीपक देशमुख, राजकवर महाविद्यालयाचे मुख्याध्यापक प्रशांत जाधव, अरविंद तबडे, सुनील सर बोराडे, ग्रामपंचायत सदस्य धनंजय तबडे, ग्रामपंचायत सदस्य ईश्वर सपकाळ, भूषण लवाडे, दिनेश देवकर, यशोबा बोराडे, खुशवंत सिंग राजपूत, डॉक्टर सुरेश देशमुख सर्व गावकरी यावेळी उपस्थित होते. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
छोट्याशा गावामध्ये मी ज्यावेळेस दहावीला होतो, तर दहावीला असेपर्यंत आमच्या गावामध्ये इलेक्ट्रिकचं कनेक्शन नव्हतं. दोन फक्त इंजन होतं. एक परदेशीवाडीचे आमचे लालचंद नाना आणि आमचे आजोबा, आईचे वडील, यांच्याकडे ते डिझेलवर चालणारे दोन इंजिन होते ज्यावेळेस आम्ही दहावीला होतो. म्हणजे आम्हाला किराणा सामान घ्यायचा राहिला तर इक्बाल सेठच्या दुकानावर यावं लागलं. ही वाढवण्याची परिस्थिती होती. मुद्दाम सांगतो, ह्या वर्षीची परिस्थिती अशी आहे की त्या वाढवण्याची अशी प्रगती झाली की ह्या वर्षी 6 विद्यार्थी त्या वाढाणा गावचे मेडिकलला नंबर लागला. हा काळ 30-35 वर्ष लागला. हे सगळं निर्माण व्हायला 30-35 वर्ष लागले. जसं आपण कोणती गोष्ट करायला निघतो, समजा आपण छोटीशी की आपण पेरणी करतो, पेरणी करत असताना मग तिची पेरणी पूर्व मशागत पासून तर सगळ्या गोष्टी आपण हळू टप्प्या टप्प्या टप्प्यानं जातो आणि मग त्याचं प्रोडक्शन त्या ठिकाणी येतं. ते प्रोडक्शन येत असताना ते चांगलं येतं, उतारा चांगला येतो, कमी येतो, चांगला येतो, असं आपण चर्चा करतो. परंतु असं कधीच घडत नाही की कपाशी पेरली ज्वारी आली, ज्वारी पेरली कापूस आला. जमिनीत जे पेरलं तेच उगत असतं.
आपले अण्णा हजारेंना एकदा भेटायला गेलो होतो, त्यांचे मला शब्द त्या ठिकाणी आठवतात की कोणाला तरी काहीतरी करायचं असेल, समजा उदाहरण तेच त्यांनी उदाहरण दिलं. एक मोठा आंब्याचं झाड तुम्हाला दिसतं, त्या ठिकाणी सावली दिसते, चांगले चांगले खायला आंबे भेटतात, परंतु एक कोय त्या कोयीला जमिनीत रुजून घ्यावं लागतं, सडून घ्यावं लागतं, गाडून घ्यावं लागतं. हा आदर्श, अशा लोकांचा आदर्श माझ्यासमोर आहे. ज्या ज्या वेळेस शिक्षणाच्या वेळेस मी वाचन करत गेलो, ज्या ज्या लोकांनी चांगले काम केले त्या चांगल्या लोकांचं अनुकरण करत करत मी माझ्या जीवन प्रवास त्या ठिकाणी सुरुवात केला. किती मिनिटं बोलायचं मी? मी प्राध्यापक माणूस आहे.
बोला बोला ना सर, बोला.
दोन चार गोष्टी तर मी मुद्दाम या भागातील दोन चार भेटले ना इधर से बैठो.
जय.